या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
8 मार्च अर्थात जागतिक महिला दिन. या दिनी महिलांसाठी विविध उपक्रम राबविले जातात. मात्र त्या सर्व विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवलेल्या महिलांसाठी गरीब गरजू महिलांचे काय असा प्रश्नही निर्माण होतो. मात्र शहरातील विजयनगर परिसरातील न्यू गौतमनगर भागातील एका गरीब महिलासाठी तिच्या घरातील अंधार दूर करून परिसरातील दानशूर व्यक्तींनी खऱ्या अर्थाने महिला दिनी त्या महिलेला भेट दिली. न्यू गौतमनगर परिसरात अतिशय दुर्मिळ परिस्थितीत सोनवणे कुटुंब वास्तव करतात. एक एक वीट जमा करून या महिलेने राहण्यासाठी चार भिंती उभ्या केल्या. घरात चुलीवर कसेबसे स्वयंपाक तयार होतो. चार घरातील धुणे भांडे घासून कसेबसे परपंचाचा गाडा चालतो. त्या महिलेचा पती व्यसनी असल्याने घरात त्यांचा हातभार लागत नाही. या महिलेचा मुलगा आठवीत शिक्षण घेतो. तो दररोज परिसरातील विशाल चांडोले यांच्या किराणा दुकानातून रोज फक्त एक मेणबत्ती विकत घ्यायचा. हे पाहून एक दिवस चांडोले यांनी विचारले. त्याने आपल्या घरातील परिस्थिती सांगितली. यावर चांडोले यांनी सामाजिक कार्यकर्ते संजय चव्हाणके यांच्याशी चर्चा करून विद्युत वितरण कंपनीस विनंती करून या महिलेच्या घरात लाईट कनेक्शन व मीटर अगदी मोफत उपलब्ध करून दिली. त्यामुळे या महिलेच्या चेहऱ्यावर आनंदाश्रू दिसत होते. महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर सर्वांनी एकत्रित येत प्राध्यापक RK Mungse यांच्या हस्ते या लाईट मीटरचे व विद्युत रोषणाईचे लोकार्पण करून खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिनाच्या या महिलेला शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी संजय चव्हाणके, विशाल चांडोले, ॲडव्होकेट शिवराज नवले यांसह मान्यवर उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
विजयनगरमधील गौतमनगर परिसरामध्ये श्री नंदू सोनवणे यांच्या पत्नी सौरेखा सोनवणे या परिसरातील घरांमध्ये मोलमजुरीचे कामं करून घराचा उदरनिर्वाह करत होत्या व त्यांचा मुलगा माझ्या दुकानामध्ये, आकाश नावाचा त्यांचा मुलगा माझ्या दुकानात रोज मेणबत्ती घेण्यासाठी येत असे. मी त्याला विचारले, तू मेणबत्ती का घेऊन जातो रोज? तर तो म्हटला की आमच्या घरात लाईट नाही व मी मेणबत्तीच्या प्रकाशामध्ये अभ्यास करतो. तर मग ती पार्श्वभूमी माझ्या निदर्शनास आली व मी आमचे मार्गदर्शक श्री संजयजी चव्हाणके यांच्या कानावरती ही गंभीर परिस्थिती त्यांच्या कानावरती टाकल्यावरती त्यांनी श्री MSEBचे अभियंता पवार साहेब व श्री उगले साहेब यांच्या सहकार्यातून सौ सोनवणे यांना मोफत वीज कनेक्शन उपलब्ध करून दिले.
नवीन लाईट. आज या ठिकाणी जसं आत्ताच विशाल चांडोले यांनी मला जे काही सांगितलं त्या पद्धतीने त्यांना माझ्या कानावर टाकल्यानंतर त्या गोष्टीचं गांभीर्य माझ्या लक्षात आल्याने मी सदर लगेच तातडीने MSEBचे अभियंता पवार साहेब, उगले साहेब यांच्या कानावर ही गोष्ट टाकली. म्हटलं असं असं गरीब कुटुंब आहे, गरजवंत आहे, ते गेल्या अनेक वर्षापासून अंधारात राहतात, रोज एक मेणबत्तीवर जगतात, त्यांचा मुलगा शाळेत आहे 9वीला, त्याच्या अभ्यासाचा प्रॉब्लेम वगैरे असं सगळ्या गोष्टी सांगितल्या. तर मग त्यांनी सहकार्याची भावना दाखवली, सहकार्य करू असं सांगितलं आणि मग बाकी त्यांच्या आणि माझ्या सहकार्यातून अशा पद्धतीने आज इथं त्यांना लाईट मीटर, नवीन लाईट मीटर बसून लाईट चालू केली आहे.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत आमचे मित्र सहकारी संजयजी चव्हाणके, विशालजी चांडोले यांनी या ठिकाणी ह्या ज्या काही न्यू गौतमनगर भागातील ज्या महिला आहे सोनवणेताई यांच्या घरामध्ये जो काही विजेचा कनेक्शन नव्हतं, गेल्या 11 वर्षापासून ते विजेचं कनेक्शन नसल्याबाबतची बाब त्यांच्या लक्षात आणून दिली आणि जो काही त्यांचा जो मुलगा आहे तो मेणबत्तीच्या प्रकाशामध्ये अभ्यास करायचा आणि त्याची ती दिनचर्या चालायची. आणि ही बाब गंभीर असताना देखील कुणीही त्याकडं लक्ष देत नव्हतं, परंतु ही बाब कुठंतरी गंभीर स्वरूपाची आहे हे विशाल चांडोले यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आमचे मित्र सहकारी संजयजी चव्हाणके ज्यांनी इथून मागे देखील अशा शासनाच्या विविध योजनांचा लाभ खरा लाभार्थी या देशामध्ये काय होतंय माहिती का, ज्या योजना भरपूर आहे परंतु त्या योजनांचा लाभ जो खरा लाभार्थी आहे याच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणजे असंख्य योजना आहे. आता उदाहरणार्थ ही उज्ज्वल गॅसची जी योजना आहे ती अशाच घरामध्ये गॅसची जोडणी दिली पाहिजे का जिथे खरंच गॅस नाही. गेल्या 11 वर्षापासून ही महिला कसा काय प्रकारे तिचं अन्न शिजवते, रॉकेल बंद झालेलं आहे, आता डिझेल आणि पेट्रोल ह्या जळीत कांडापासून बाटल्यांमध्ये देण्याची बंदी आणलेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये यांची ही चूल कशी पेटणार? या अनुषंगाने जर ही उज्ज्वल योजनेच्या अंतर्गत जर ह्या ज्या काही एजन्सी चालक आहे यांनी जर अशा प्रकारे जर पाठपुरावा करून जर अशा गरजवंत महिलेला जर अशा उज्ज्वल योजनेचा जर फायदा करून दिला तर निश्चितच त्यांना ते गॅस देखील मिळणार आहे. जसं आमच्या मित्रांनी या ठिकाणी त्यांना विद्युत कनेक्शन मिळवून दिलं आणि त्या कामी आज या ठिकाणी एकच आश्वासन देतो की या मुलाला जे जे काही शैक्षणिक अडचणी येतील त्या त्या पूर्ण करण्यासाठी आमच्या परीने जे काही आमच्या समजा जी काही विशाल बहुउद्देशीय सेवा संस्था आहे हिच्या वतीने जे काही योगदान करता येईल ते आम्ही निश्चित करू. दरवर्षी त्याने आम्हाला त्या पद्धतीने त्याचा जे काही लागणारा खर्च आहे तो दरवर्षी त्याने कळवावा, त्या पद्धतीने त्याला जो काही शिक्षणासाठी लागणारा आणि तो जे काही शालेय साहित्य असेल हे दरवर्षी त्याला आम्ही देण्याचं या ठिकाणी आश्वासन देतो संस्थेच्या वतीने.
आज जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर या सोनवणताईंच्या घरी विद्युत दिवा लागला, जे आमचे मित्र विशालजी चांडोले, मास्टर संजयजी चव्हाणके आणि या सर्व सहकाऱ्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी 11 वर्षापासून ज्यांना एक विद्युत कनेक्शन नव्हतं त्यांना कनेक्शन मिळालं, त्याबद्दल मलाही एक विशेष आनंद वाटतो. आणि ज्या प्रकारे आमचे मार्गदर्शक मुंगसे सरांनी सांगितलं की आपण नुसते कार्यक्रम करण्यापेक्षा जर खरोखर गरजूवंतांना आपण जर मदत केली तर निश्चितप्रमाणे जागतिक महिला दिन असेल किंवा आपले इतरही सामाजिक राष्ट्रीय उत्सव असतील त्यांचं नक्कीच फलित होणार आहे. अशा प्रकारे आपण सर्वांनी एक चांगला विचार ठेवावा आणि यांनी जे काही सहकार्य केलं, जे काही विद्युत कनेक्शन त्यांना त्यांचा एक रुपया खर्च न होता विना मोबदला त्यांना विद्युत कनेक्शन मिळवून दिलं, त्याबद्दल मी त्यांचे विशेष ऋण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सर्वजण या ठिकाणी आलात, श्री आमचे मार्गदर्शक मुंगसे सर असतील, कटारनवरे साहेब असतील, आमचे मित्र नवले साहेब आहेत, संदीपजी मवाळ या ठिकाणी उपस्थित आहे, सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि अशीच सामाजिक बांधिलकी ठेवून आणि त्याचप्रमाणे आमचे मित्र नवले वकील यांनी आताच जे विशाल बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने तो जो विद्यार्थी मेणबत्तीमध्ये अभ्यास करतोय त्याला शैक्षणिक साहित्य किंवा त्याचा शिक्षणाचा खर्च त्यांनी करण्याचं आश्वासन दिलंय, त्याबद्दल मी परत पुन्हा एकदा त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारचे एक सामाजिक बांधिलकी ठेवून सर्वांनी या ठिकाणी समाजासाठी, समाजातल्या वंचित घटकांसाठी योगदान द्यावं अशी माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
मी प्राध्यापक मुंगसे आज विजयनगरमधील गौतमनगर येथे असताना आणि या मीटरचं उद्घाटन करीत असताना एकच आनंद वाटला की आपला देश एवढा 135 कोटी जनतेचा आहे आणि यामध्ये आपल्यात जे दीन दलित श्रीमंत सगळे लोक राहतात, परंतु या विजयनगर भागामध्ये गौतमनगरमध्ये एवढी परिस्थितीत एक महिला राहते, तिचा मुलगा अभ्यास करतोय, त्याच्यासाठी म्हणजे तो दररोज एक मेणबत्ती आणतोय, राखेल मिळत नाही म्हणून मेणबत्ती आणायची, दररोज एकच आणायची कारण जादा पैसा नाहीये. या मोलमजुरीच्या माध्यमातून या मातेने आपल्या मुलाला शिक्षण घडवण्याचं मोठं काम केलेलं आहे. स्वतः धुणेभांडी करणारी ही महिला आज महिला दिन म्हणजे महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर आज महिलांची अवस्था काय आहे? छत्रपती शिवरायांनी जे राज्य निर्माण केलं, महिलांचा सन्मान झाला पाहिजे, माता भगिनींचा सन्मान झाला पाहिजे. आपल्या देशामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने जर आपण महिलांचा सन्मान केला आणि या माता भगिनींना अडीअडचणीतून जर आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, इथल्या स्थानिक म्हणजे युवकांनी तो प्रयत्न केला आणि या माध्यमातून संजय चव्हाणके सारखे विशाल टेलर जे आपल्या सामाजिक क्षेत्रामध्ये काय अग्रेसर असतात, त्यामध्ये आमचे कैलासजी नवले आहेत, रोडे साहेब आहेत, ही सगळी मंडळी, हे सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि या महिलेला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. आपण मोठ्या धूमधडाक्यानं सगळ्या स्तरावर राज्य देशभरात नव्हे, पार जगामध्ये महिला दिन साजरा करतात आणि एका महिलेची खंत या सामाजिक कार्यकर्त्यांनी तिला म्हणजे तिच्या घरात दिवा पेटवला, ही किती आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं या सामाजिक कार्यकर्त्यांचं प्रत्येकाने फक्त हार फुलं घालून महिला दिन साजरा करण्यापेक्षा अशा ज्या ज्या समाजातील ज्या ज्या गरीब महिला आहे आणि त्या गरीब महिलांना जर हातभार जर लावला आणि इकडचा खर्च जर मला असं वाटतं त्या महिलांसाठी दिला, आपलं ज्ञानाच्या माध्यमातून श्रमाच्या माध्यमातून त्याला जर मला सहकार्य केलं तर खऱ्या अर्थाने महिला दिन साजरा केल्याचं समाधान मिळेल. आज या महिलेच्या डोळ्यामध्ये जो आनंद दिसतोय, तो मुलगा जो अभ्यास करताना त्याच्यामध्ये जो एक अशा यामध्ये आम्ही लहानपणचं स्वतःच आम्हाला चित्र आठवतंय की अशा परिस्थिती राखेलवर इतर अभ्यास करायचा, हीच माणसं पुढे मोठी होतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 10 बाय 10च्या रूममध्ये अभ्यास केला. ही मुलं न जाणू त्यांच्या कोणाच्या भाग्यात काय लिहिलेलं आहे, ही मुलं सुद्धा आज या माध्यमातून दररोज अभ्यास करतील. तो बना सारडाला शिकतोय, मला असं वाटतं चांगला, आता त्या दिवशी त्याची भेट झाली होती, चांगला हुशार मुलगा आहे, परंतु आजच्या त्याच्या हुशारीचं चीज मला असं वाटतं सामाजिक कार्यकर्ते निश्चितच त्याला हातभार लावतील आणि त्याचं मोठं योगदान आहे.
योगेशच्या बाबा
आज महिला दिनानिमित्त मी फक्त देशवासियांना एकच सांगतो की आपण महिला दिन साजरा करत असताना आपल्या परिसरातील महिला कोणी म्हणजे त्यांना म्हणजे कधी या असतील त्यांना कधी स्वयंपाकाला अहो इथं राखेल मिळत नाही, इथं म्हणजे सरपण मिळत नाही.
गॅस कनेक्शन
मग तर या महिलेच्या घरामध्ये आत्ता पहिलं चूल पेटते, राखेल नाही, त्याच्यामध्ये काय प्रश्न म्हणजे इथं सरपणाचा पत्ता नाही. तिला जर गॅस जर मिळाला तर मला असं वाटतं ते सुद्धा असं इथं बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे. जे ज्यांना कोणी बाहेर द्यायचं असेल त्यांच्या घरात गॅस पेटू द्या. आनंद सुख हे सगळ्यांनी मिळून घ्यायचं असतं. सुखात सगळ्यांना वाटेकरी करा. ज्यांचं दुःख तमसो मा ज्योतिर्गमय, आज दिवा पेटला तिच्या घरामध्ये, हे दुःख अज्ञानाचं, अंधाराचं आणि दारिद्र्याचं दुःख तिचं दूर पळालं. यासाठी प्रत्येक नागरिकाने आपल्या आजूबाजूच्या परिसरातील आता माता भगिनीवर असा आधुनिक स्वरूपामध्ये त्यांना आपल्या प्रवाहात आणण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावा एवढीच अपेक्षा बाळगतो.
आधुनिक स्वरूप.
आणि त्यावेळेसच आपल्या सर्वांना एक या कार्यकर्त्यांना म्हणजे शुभेच्छा देतो की कारण यांनी चांगलं मोठं काम केलेलं आहे. एका महिलेला दृष्टी दिली, एका मुलाला चालना दिली, का या कार्यकर्त्यांनी असंच कार्य बाकीच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा करावं आणि माता भगिनींचा सन्मान करावा एवढी माफक अपेक्षा बाळगतो, थांबतो.